शेतकरी मित्रांनो, आपल्या पाठीमागं दोनशे बाय पंचवीस असा हा शेड रेशमचा आहे आणि तो सध्या बंद आहे. बरं, भरपूर व्हिडिओला कमेंट आल्या होत्या, त्याच्याबद्दल आज ह्या शेतामध्ये काम चालू आहे. दिसत असेल तुम्हाला, सध्या सीताफळाची छाटणी आपण करतोय. तर एका वर्षाचीच बाग आहे आणि तुतीचं झाड दिसतं. ह्या रानामध्ये तुती होती. ह्या आपल्या ह्या क्षेत्रामध्ये सहा एकर तुती आपल्या इथं होती आणि बाकी दोन एकर तिकडे होती. अशी सात आठ एकर तुती आपल्या रानात होती पहिले. आता एकच एकर राहिलेली आहे आणि त्याची चर्चा आपण या व्हिडिओत करू का कमी झालं. तर शेतकरी मित्रांनो, रामराम. माझं नाव दीपक आसराम बुनगे, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलमध्ये. आपण यूट्यूब चॅनल जर नवीन बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आपण शेती संलग्न बरेच व्हिडिओ यामध्ये टाकत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण रेशीम उद्योग जवळजवळ नाही म्हणलं तर अठरा वीस वर्ष रेशीम उद्योग केला. त्यामध्ये दोन हजार तीन साली आपल्याला रेशम श्री रेशम लखपती पुरस्कार भेटला. त्यामुळे नागपूर म्हणजे दो बरेचसे रेशीम पुरस्कार मिळाले. त्याच्यामध्ये आपण रेशीमच्या संलग्न भरपूर काही एक टीम तयार झाली मित्रांची आणि त्याच्यामध्ये भरपूर काही कामही करता आले शेतकऱ्यांच्या विषयी आणि साहजिकच आपण रेशीम उद्योग करतो तर आपलाही त्यात फायदा झाला. तर जरा रेशीम उद्योगचा शेड तुम्हाला मी दाखवतो, कारण काय झालं, बऱ्याचशा कमेंट अशा आल्या की तुम्ही जो कुक्कुटपालन केलेलं आहे तर कुक्कुटपालन तुम्ही त्याच शेडमध्ये केलेलं आहे का? तर कुक्कुटपालनचा जो शेड आहे, हा कुक्कुटपालनचा शेड आपला जो आहे तो पन्नास बाय बावीस अशा आकारचा शेड आहे आणि यात त्यात भरपूर फरक आहे. त्या कमेंटला जास्त मी उत्तर दिलं दिलेलं नाही आहे. भरपूर काय कमेंट आले की तुम्ही रेशीम उद्योग बंद केला, त्या शेडमध्ये रेशीम उद्योगच्या शेडमध्ये कुक्कुटपालन केलं. तर हा जो शेड दिसतोय तुम्हाला, हा शेड आहे आपला एक काय म्हणू आपण त्याला स्वप्न रेशीम उद्योगाचं असं एक बा असा बाय पंचवीस आहे आणि असा लांबीला हा दोनशे फूट आहे. तर याच्यामध्ये भरपूर काही आपण चेंज केले होते, ज्या कारणाने आपल्याला रेशीम उद्योग हा सोपा झाला होता पूर्ण पूर्ण. त्याच्यामध्ये आपल्याला जी अडचण आली ती अडचण आली आपल्याला मजुरीची, कारण की आपल्याकडे ह्या रेशमच्या फार्ममध्ये एक हजार अंडीपुंज चालवायचो आणि एक हजारच्या अंडीपुंजामध्ये आपल्याला जो बाई शेवटचे जे अगोदर पाला टाकण्याचं काम आमच्याच्यानं व्हायचं, पण ज्यावेळेस कोश काढणी आली खरी तर कोश काढणीला आपल्याला बऱ्यापैकी त्रास झाला, कारण की एका दिवसाला तीस ते चाळीस बाया आणि दोन दिवस काम चालायचं म्हणजे सत्तर ते ऐंशी बाया मजूर सध्या शक्यच नाही. अशा माध्यमातून काम करायला कोणी तयार नाही आणि स्वतः घरी एवढं काम मोठं होत नाही, कारण की रेशीम उद्योग हा जो आहे हा मजूर लागणारा शेवटला तरी शेवटचे पाच दिवस आणि कोश काढणं हे जे काम आहे हे मजूर लागणारच लागणार आणि त्याच्यामुळं हे एवढं शक्य नाही. एकच एकर तुती आहे, आता ती घरच्या घरी आमच्याच्यानं होईल ह्याच कारणाने ठेवली होती आहे. आणि हे जे शेड आहे हे फार मोठं एक कंपनी टाईप आपण केलं होतं. त्याच्यामध्ये तुम्ही बघत असाल तर आता वेल आहे, हे गुळवेल लावलेला आहे, तिथं चा हे झाला वाढलेला आहे.
यात काहीच असं बंद पडलेलं असं तुम्हाला आजही वाटत नसेल, कारण की रॅक तसे जसे आहे तसेच आहेत, फक्त जाळी बांधायची आहे, ही जी सुटलेली जाळी बांधायची आहे आणि पाला टाकून त्याला रेशीम उद्योग चालू करायचा आहे. तर खूप सोप्या पद्धतीमध्ये आपण हा रेशीम उद्योगचा शेड चांगल्या प्रकारे कमी खर्चामध्ये आणि विशेष म्हणजे खूप चांगल्या सुविधा असताना केला होता. एक थोडक्यात सांगतो, कारण की रेशीम शेतकरी भरपूर जॉईंट आपल्या यूट्यूब चॅनलला आहेत. तर आपण हे जे अंतर आहे हे साडेबारा फूट ठेवलं होतं, दोन पोलमधलं अंतर, त्याच्यामध्ये आपण मध्ये कुठलाही दांडा वापरलेला नव्हता. आपण पार इथपर्यंत जे काही मागचे व्हिडिओ आहेत तर ते इथपर्यंत पाला येऊन म्हणजे टनाने पाला टाकला याच्यावरती काड्या जवळजवळ पाच पाच सहा सहा हे पूर्ण जे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो शेड आहे आपला हा असा पंचवीस फूट आहे ना, असा दोनशे फुटाचा शेड आहे. याच्यामध्ये आपण ट्रॅक्टरमध्ये पाला टाकत टाकत समोर ट्रॅक्टर आपण काढायचो, मेसीबीसी ट्रॅक्टर छोटा, आणि त्याच्यात लागणारी ट्रॉली पाला टाकून आपण बाहेर न्यायचो. भरपूर काही प्रमाण आपण याच्यामध्ये चेंज केले होते, ज्याच्यामधून आपल्याला चांगलं उत्पन्नही आलं आणि जवळजवळ जो अठरा वीस वर्ष आपण याच्यात काम केलं, भरपूर काही सुधारणा याच्यामध्ये आपण केल्या होत्या ज्या काही पहिल्या शेडमध्ये आपल्याला अडचणीमध्ये आल्या होत्या. आता तुम्ही जर बघत असाल तर हे साडेबारा फुटावरती दोन पोल आहे आणि याच्यामध्ये पाला टाकायला आपल्याला मध्ये अडचण येऊ नये म्हणून आपण याला दांडा ठेवलेला नव्हता. काहीच म्हणजे बंद पडलेलं आहे अशा, म्हणजे तारा आहेत, जाळी आहे, फक्त ताणलं म्हणजे आपल्याला सगळा रेशीम उद्योग चालू होईल अशा परिस्थितीमध्ये रेशीम उद्योगचा शेड सध्या पण आहे. पण अडचण अशी आहे की समोर येऊन आपण सगळा शेड बघू, आपण तुम्हाला दाखवतो. तर अडचण अशी आहे की मजूर काम करायला तयार नाही, कारण की सध्याच्या घडीला तुमच्या गावात हीच परिस्थिती असेल, कारण की एक हजार अंडेपुंज या पूर्ण शेडमध्ये आपली चालायची आणि एक हजार अंडेपुंजाला जवळजवळ कोश काढणीला आपल्याला वीस तीस बाया एका दिवसाला, दोन दिवस काम चालतं म्हणजे साठ सत्तर बाया आपल्याला लागणार आहे आणि त्या मजूर आपल्याला मिळत नाही ऐन टायमाला, कारण की आपण पाचव्या दिवशी काढायला चालू करतो, सहाव्या दिवशी मार्केटला निघायचं असतं, कारण की त्यानंतर परत त्याचं वजन घटतं. तर त्याच्यामुळं कोश काढणी आणि शेवटचे पाच दिवस याला मजूर लागतं. अगोदरचे आपण घरच्या घरी करू शकतो, पण त्याच्यामुळे ती अडचण आली. त्याच्यामुळे एकच एकर आता रेशीम उद्योग ठेवलेला आहे. भरपूर काही पोस्ट होत्या याच्यामध्ये. आपण कैची बघा तुम्ही एकदम सोप्या सोप्यामध्ये केलेली आहे. त्याच्यामध्ये जे जे काही हे रॅक रॅकचेच पाय आपण वर नेऊन त्याची कैची मारलेली, वरती टाटाचे पत्र टाकलेले, सी चॅनल टाकलेले आणि सगळं काही रॅक वगैरे एकदम व्यवस्थित आहेत. सध्याही लगेच कार्य करेल असा शेड आहे, पण कार्य अडचण अशी की मजूर टंचाई हा प्रॉब्लेम भरपूर आहे. त्याच्यामध्ये आपण जवळजवळ सात क्विंटल पर्यंत माल याच्यामध्ये कोशाचा काढलेला आहे. सात सात क्विंटल, सहा क्विंटल, सात क्विंटल एका महिन्याला आपण याच्यामध्ये पीक आपण घेतलेलं आहे. तर सध्याची परिस्थिती शेडची आहे. भरपूर काही प्रश्न होते, कमेंट होत्या की तुम्ही कोंबड्या याच्यामध्ये चालू केले की काय, किंवा मग तुम्ही शेतकऱ्याला फसवता आणि तुम्ही कोंबडी कुक्कुटपालनचा शेडच हा दाखवायला लागलेली. तर शेतकरी मित्रांनो, ते माझे दोन शेड आहेत बावीस बाय पन्नास. तसं पाहिलं तर सांगायची गरज नव्हती, पण तरी पण सांगतो, बावीस बाय पन्नासचे दोन शेड आहेत. त्याच्यामध्ये बाजूला जाळी आहे, एक एकरचं क्षेत्र आहे. आता हे जे शेड शेड आहे हे तसंच पडलेलं आहे. हे दोनशे फुटाचं शेड आहे आणि पंचवीस फूट रुंदी आहे. तर लोखंड तुम्ही पाहत असाल भरपूर मोठ्या प्रमाणावरती इथं वापरलं होतं आपण, चांगल्या प्रकारे शेड केला होता. फक्त अडचणी काय येत्या ते तुम्हाला मी सांगितलं आहे. एक एकर दोन एकर तुती करायला काहीच अडचण सध्याच्या पिरियडला नाही आहे, पण मोठ्या प्रमाणावर तुती ज्यावेळेस करायचं ठरलं त्यावेळेस तुम्हाला मजूर हा अडचणीचा भाग मोठ्या प्रमाणावर ठरू शकतो. कारण की सध्या आपल्याकडं तुती लावलेली होती, त्यानंतर चंद्रिका पडलेल्या होत्या पूर्ण, जवळजवळ नाही म्हटलं तर दीड ते दोन हजार चंद्रिका आपल्याकडं आहेत होत्या आहेत सध्या पण. आणि सगळं काही व्यवस्थित आहे. रॅकमध्ये अंतर पाहत असाल तुम्ही ते एकदम व्यवस्थित अंतर आहे, सगळं काही टापटीप आहे. फक्त अडचण एकच आहे की आपल्याला मजूर ज्यावेळेस टंचाई समोर जावं लागलं त्यावेळेस आपण लगेच निर्णय घेतला की घरी सगळे बेजार होऊन फायदा नसतो, त्याच्यामुळे जरा फळबागेत गेलो. सांगायचा उद्देश असा की भरपूर कमेंट येतात, त्याच्यामुळे भरपूर काही शेतकऱ्यांना हा प्रश्नही पडला होता की तुम्ही अजून रेशीम उद्योगचा व्हिडिओ का टाकला नाही, तर त्या अनुषंगाने हा व्हिडिओ टाकायचा माझा प्रयत्न आहे. तर शेतकरी मित्रांनो, काही कमेंट असेल, चर्चा करायची असेल तर कमेंटमध्ये सांगा, नक्कीच उत्तर द्यायचं पुढच्या व्हिडिओमध्ये प्रयत्न करील. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, राम राम.